विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. कसे आहेत मित्र माझे? सर्वजण आहेत का ठीक? मित्रांनो एकदा आवाज येतोय का? कमेंट करून सांगा मला. आवाज क्लिअर आहे का माझा? आवाज आहे का क्लिअर सर्वांना? आवाज आहे का मित्रांनो क्लिअर? चला, आजचं आपलं PYQचं सेकंड सेशन आहे. आत्तापर्यंत TCS IBPSने जे PYQ आपल्याला विचारलेले आहेत ते PYQ आपण डिटेल्ड ॲनालिसिस केलेले आहेत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ यूट्यूबला आहे टाकलेला, तो व्हिडिओ पहा तुम्ही, लिंक दिलेली आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. दुसरं, मराठी व्याकरणामध्ये TCS IBPSचे PYQ हे आपल्याला मार्गदर्शक ठरतात आणि PYQला धरून जर आपण अभ्यास केला तर परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळतं आपल्याला. आणि आत्तापर्यंतचे जे यशस्वी विद्यार्थी आहेत त्यांचा जास्तीत जास्त कल हा PYQकडे होता आणि आहे पण. तर मित्रांनो, PYQचा अभ्यास करण्यासाठी मी विकास कराळे आणि आपण सर्व PYQसोबत येत्या काही ज्या जाहिराती आहेत GMCच्या म्हणा, महानगरपालिकेच्या म्हणा, ST महामंडळ म्हणा, त्यानंतर इतर जे काही डिपार्टमेंट आहेत, वनरक्षक म्हणा, तर याच्यामध्ये ज्या जाहिराती आहेत त्याच्यामध्ये मराठी व्याकरणामध्ये जे चॅप्टर आहेत त्या चॅप्टराचे डिटेल्ड जे ॲनालिसिस केलेलं आहे, मराठी व्याकरणाचा जो सिलेबस दिलेला आहे तो डिटेल्ड डिकोडही केला आहे आपण आणि त्या सिलेबसच्या आधारेच आत्तापर्यंत विचारलेले PYQ आपण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि या प्रयत्नातून तुमच्यासाठी, एक मिनिट मित्रांचं काय हॅलो हॅलो येत आहेत. चला मित्रांनो, आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. ही आपली GMC मनपा भरती असलेली आतापर्यंत आलेले PYQ घेणार आहे आपण. पहिला प्रश्न, आता पहिला प्रश्न आहे समानार्थी आणि विरुद्धार्थी. समानार्थी विरुद्धार्थी प्रश्न तुम्ही जोपर्यंत समानार्थी विरुद्धार्थी समजून घेत नाहीत, नुसतं पाठांतर करून ते लक्षात राहत नाहीत, तर त्यांना समजून घ्यावं लागतं. त्याच्या मागचा हिडन मिनिंग तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तर समानार्थी विरुद्धार्थीमध्ये असं काही किचकट काहीच नाही आहे. असे काही मोजके शब्द आहेत जे TCS IBPSनं जास्तीत जास्त विचारले, जास्तीत जास्त आपल्या बोलीभाषेतले शब्द आहेत ते. आणि त्यामध्ये आपण पहिला प्रश्न बघू, कणव. मग कणव या शब्दाचा जो समानार्थी शब्दाचा उत्तर आहे त्याचं उत्तर सांगू शकतो कोणीकडे? कणवचं उत्तर कोण सांगू शकतं? द्या मित्रांनो रिप्लाय द्या, मित्रांनो रिप्लाय द्या. चला पाहूया. कणवचं योग्य उत्तर आहे कळवळा. कणव म्हणजे काय? तर कळवळा आहे, कळवळा. मग कळवळा म्हणजे काय? आपल्याला एखाद्याची दया येते, एखाद्याची कृपा, एखाद्यावर कृपा करू वाटते, एखाद्याविषयी आपल्याला कळकळ वाटते. आपल्या बोलीभाषेमधलं जर पाहिलं तर कळकळ वाटते. तर याचेच इतरही काही शब्द आहेत ते मी तुम्हाला सांगू शकतो. दिसतंय मित्रांनो सगळं क्लिअर आहे ना? कळकळ वाटणे, दया वाटणे, कृपा वाटणे, कळकळ वाटणे, दया वाटणे, कृपा वाटणे. आणखी काही एखादा शब्द कोणाचा? करुणा वाटणे, बरोबर. दुसरा शब्द बघूया. मग कठीण काय? आपलं योग्य उत्तर हे आहे कळवळा. मग कठीण काय? कठीण आहे त्याला म्हणतात अवजड म्हणतात, त्याला बिकट म्हणतात. कठीण काय? अवजड आहे, अवजड, अवजड, बिकट, अवजड, बिकट, कट. ओके, बरोबर आहे, बरोबर आहे. कणकण, कणकण काय?
कणकण, कणकण वाटते ना, जसं आपल्याला आपण म्हणतो की यार आज कसं तरी होते मला, आज असं अंगात कणकण भरल्यासारखे वाटते. तर कणकण म्हणजे काय? अस्वस्थ वाटणे, अस्वस्थ वाटणे, कणकण वाटणे म्हणजे अस्वस्थ वाटणे. आणि कडवा असं काही शब्द, कडवा म्हणजे काय? कडवट असतं ते. चला पुढच्या शब्दाकडे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडं. आता मोहन पुस्तकाचे पाने घाईघाईने उलटतो, वाक्यातलं काय सूचित करायचं आपल्याला? तर वाक्यातलं कर्म सूचित करायचे. मोहन काय? पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो, याच्यातलं कर्म सूचित करायचे. मग वाक्यातला कर्ता, कर्म आणि क्रियापद कसं ओळखलं जातं? क्रियापद काय? इथं क्रिया कुठली आहे? उलटण्याची क्रिया आहे, म्हणजे तो पान चाळत आहे, उलटण्याची क्रिया. मग ज्यावेळेस तुम्ही क्रियापदाला काही प्रश्न विचारता, जसे कुठले? मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो, उलटणारा कोण? नारा नारी नारे. ज्यावेळेस क्रियादर्शक शब्द जो आहे वाक्यामध्ये, त्या क्रियादर्शक शब्दाला तुम्ही नारा नारी नारे किंवा काय हे जेव्हा विचारता, असे प्रश्न जेव्हा विचारता तेव्हा तुम्हाला उत्तर हे कर्ता भेटतं मित्रांनो. मग आपल्या याच्यात उलटणारा कोण आहे? तर मोहन आहे. मोहन हा आपला काय झाला मित्रांनो? हा झाला आपला कर्ता. मोहन हा आपला कर्ता झाला. मग कर्ता ओळखण्याची ट्रिक काय? जो वाक्यातील क्रियादर्शक शब्द आहे, क्रियादर्शक शब्द, त्या क्रियादर्शक शब्दाला क्रियापद म्हणतात. मग क्रियादर्शक शब्दाला आपण जेव्हा करणारा कोण, करणारी कोण किंवा करणारे कोण किंवा कोण असा प्रश्न विचारतो, त्यावेळेस वाक्यातील जे उत्तर भेटतं आपल्याला तर त्याला आपण कर्ता असं म्हणतो, कर्ता. मग उलटण्याची क्रिया कोणावर होते? उलटण्याची क्रिया कोणावर होते? तर मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो, उलटण्याची क्रिया ही पानांवर होत आहे का? उलटण्याची क्रिया ही पानांवर होत आहे. तर मग पान हे काय झालं? आपलं कर्म झालं. काय झालं? आपलं कर्म झालं. मग पुस्तकाची पाने हे उत्तर काय आपलं राईट आन्सर असायला पाहिजे. पुस्तकाची पानं राईट आन्सर कर्म. मग तुम्हाला कळालं वाक्यामध्ये कर्ता कसा शोधायचा? क्रियादर्शक शब्द जो क्रियापद असतो वाक्यामध्ये, क्रियापदाला आपण नारा नारी नारे किंवा काय हा प्रश्न विचारतो त्यावेळेस येणारं उत्तर हे आपला कर्ता असतो. आणि क्रियापदाला जेव्हा आपण हे विचारतो की केलेली क्रिया ही कोणावर घडलेली आहे, कोणी ते सोसलेलं आहे, कोणावरती क्रिया झालेली आहे, तर तेव्हा जे प्रश्न विचारतो येणार उत्तर हे आपलं कर्म असतं मित्रांनो. सो पुस्तकाची पानं हे आपलं कर्म आहे आणि मोहन जे आहे तो आपला कर्ता आहे. चला पुढचा प्रश्न. आता सप्ताह, सप्ताह, त्रिदल, पंचपाळे ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? आता सप्ताह, त्रिदल आणि पंचपाळे यामध्ये तुम्हाला असे काही संख्या विशेषण दिसतात का? यामध्ये संख्या लपलेली आहे पहा मित्रांनो. मग संख्या कुठली? सप्ताहामध्ये 7 लपलेला आहे, त्रिदलमध्ये 3 लपलेला आहे, पंचपाळेमध्ये 5 लपलेला आहे. तर मग ज्या समासामध्ये, याचं उदाहरण उत्तर हे सांगतो मी तुम्हाला स्पष्टीकरण, ज्या समासामध्ये संख्या विशेषण, काय मित्रांनो, संख्या विशेषण, संख्या विशेषण दिसतं तुम्हाला, तिथे तुम्ही काय म्हणता? द्विगु समास. तिथे तुम्ही त्याला काय म्हणता? द्विगु समास म्हणता मित्रांनो. काय म्हणता? द्विगु समास म्हणता तू. हॅलो सर, हॅलो आमले, चला हॅलो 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 मित्रांनो. <laughs> चला पुढचा प्रश्न, द्विगु समास. मग कर्मधारय समास काय? कर्मधारय समास जो असतो तो तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे, उपप्रकार आहे तत्पुरुष समास. तत्पुरुषमध्ये जसं की फॉर एक्झाम्पल विभक्ती तत्पुरुष आहे. तत्पुरुष समासाचे खूप जास्त प्रकार आहेत आणि तत्पुरुष समास शिकण्यासाठी अत्यंत सोपा आहे. त्याच्यामध्ये फक्त काही सबटाईप मोडलेले आहेत, ते सबटाईप TCS IBPSच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाठांतर करण्यापेक्षा समजून घेणं गरजेचं आहे. त्याचं एक चार्ट स्वरूपात जर आपण विश्लेषण केलं तर ते फटाफट तुमच्या डोक्यामध्ये जाईल मित्रांनो. तर समास हा चॅप्टर मी स्पेशली समास चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे येत्या एक दोन दिवसामध्ये, जिथं समासाचे प्रत्येक सबटाईप तुमच्यासमोर एकदम क्लिअर क्लिअर असतील. एक तक्त्यामार्फत तुम्हाला मी ते व्यवस्थित समजून सांगणार आहे, विथ उदाहरण असतील त्याचे. चला, तत्पुरुष समास, कर्मधारय समास हा तत्पुरुषाचाच प्रकार आहे. आणि द्वंद्व समासमध्ये द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात, इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. इतरेतर द्वंद्वमध्ये जर तुम्ही विचार केला तर इतरेतरमध्ये काय, आई वडील, जसं आई आणि वडील हे दोन्ही आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, तसे असे काही एक्झाम्पल असतात. आई वडील, भाऊ बहीण, वरण भात जसे दोन्ही महत्त्वाचे असतात तसे त्याच्यामध्ये ते सबटाईप मोडतात द्वंद्व समासामध्ये. हा झाला इतरेतर द्वंद्व. वैकल्पिक द्वंद्वमध्ये काय असे काही शब्द येतात जिथे तुम्हाला विकल्प दाखवलेला असतो, किंवा, परंतु, हे असे काही शब्द तुम्हाला दिसतात त्यामध्ये. आणि समाहार द्वंद्वमध्ये काय, अनेक गोष्टींचा समूह केलेला असतो तिथं, अनेक गोष्टींचा समूह केलेला असतो समाहार द्वंद्वामध्ये. चला पुढे. आता तुम्ही कॅलेंडरचा महिना बदलला नाही, वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा म्हणे. काय ओळखायची आपल्याला? जात. तुम्ही कॅलेंडरचा महिना बदलला नाही, मग काय बदलला नाही मित्रांनो? बदलण्याची क्रिया आहे, क्रिया कसली आहे? बदलण्याची. मग या बदललेला काय म्हणून विचारणार तुम्ही? काय काय बदलला नाही तर महिना. इथं अंडरलाईन जो शब्द आहे, सॉरी अधोरेखित जो हे आहे ना महिना, तर हे महिना आपलं काय होतं मित्रांनो? काय बदलला नाही तर महिना आपला कर्ता होतो मित्रांनो. महिना हे आपला कर्ता होतो, तर महिना हे आपला काय कर्ता आहे मित्रांनो. क्रियापद कुठलं याच्यात? बदलणे. इथं बदलण्याची क्रिया आहे मित्रांनो, बदलणे. इथे काय बदलण्याची क्रिया आहे आणि बदलण्याची क्रिया ही कोणावर घडणार आहे? कॅलेंडरवर. हे आपलं कर्म आहे. ठीक आहे मित्रांनो, बरोबर. चला मग याच्यात सर्वनाम नाही आहे काही, कर्म पाहितलं आपण, कर्ताही पाहितला, क्रियापदही पाहितलंय. आपलं योग्य उत्तर काय शब्दांच्यात? अधोरेखित महिना आहे तर हा कर्ता त्याचा उत्तर आहे मित्रांनो. चला पुढे. पाचवा प्रश्न, पुढीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आपल्याला. नर, <laughs> सांगा बरं याचं उत्तर सांगा बरं, कोण कोण उत्तर देतं याचं? स्त्रीलिंगी शब्द कुठला आहे? करा कमेंट करा, एवढा कमेंट करू नका गप्पा गप्प, लवकर सांगा याचं उत्तर कोणतं आहे मित्रांनो. अत्यंत सोपा प्रश्न आहे हा. चला, स्त्रीलिंगी शब्द नर. नर म्हणजे काय? पुरुषाची जी जात आहे तिला नर म्हणतात, बरोबर. वर म्हणजे काय? वर म्हणजे नवरा मुलगा.
नवरा मुलगा आहे वर म्हणजे. माळी, माळी येईल का? ती माळी, तो माळी येईल का? नर नाही येणार, वर नाही येणार, माळी नाही येणार, तर वधू येईल मित्रांनो, ती वधू. बरोबर आहे. यामध्ये असं काही वेगळं नाही आहे. स्त्रीलिंगी शब्द ओळखणं अत्यंत सोपं आहे. आधुनिक मराठी कवितेचे जनक, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? कोण आहेत आधुनिक मराठी कवितेचे जनक? आधुनिक मराठी कवितेचे जनक हा मान जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा मान केशव सुतांना भेटलेला आहे मित्रांनो. हा मान जो आहे केशव सुतांना भेटलेला आहे. मित्रांनो माझा आवाज येतोय का एकदा बोला बरं, क्लिअर बोला बरं. आवाज येतोय ना माझा? आहे ना? येतोय ना आवाज? व्हिडिओ अडकत वगैरे नाही आहे ना? येतोय ना आवाज क्लिअर? हॅलो हॅलो, चला. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहे? तर केशव सुत आहेत. जीव खूप वेडा होऊन जायचा, जीव खूप वेडा होऊन जायचा, जीव खूप कमी येत आहे. ओके, कांबळे साहेब म्हणतायत कमी येत आहे. सुयश पवार सर यस येतोय, yes yes, thank you thank you. चला, जीव खूप वेडा होऊन जायचा. उद्गारार्थी वाक्य करायचे. आता उद्गारार्थी वाक्य करायचं म्हणलं तर असे काही त्याच्यामध्ये शब्द दिलेले असतात. अरे रे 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 रे, बाप रे, ओ हो हो हो, अरे छा, अगं बाई, असे जे काही शब्द असतात ते शब्द कुठे दिलेले असतात? तर वाक्यामध्ये दिलेले असतात आणि त्या शब्दावरूनच तुम्हाला, त्या उद्गारावरूनच तुम्हाला ओळखायचं असतं की उद्गारार्थी कुठला आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढे. जीव खूप वेडा होऊन जायचा, तर किती हा जो शब्द येतो याच्यामध्ये, किती वेडा होऊन जायचा जीव, किती हा शब्द आला ना याच्यामध्ये, किती जीव वेडा व्हायचा का, हे तर प्रश्न आहे. याला काय म्हणणार तुम्ही? प्रश्नार्थी म्हणणार. याला तुम्ही प्रश्नार्थी म्हणणार. जीव असाच वेडा व्हायचा, हे असं काही नाही, ह्याच्यामध्ये काहीच नाही लपलेलं. जीव वेडा होऊन द्या असं बी नाही आहे काही. तर किती, किती हे जे आहे हे उद्गार तिथं आलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला तिथं योग्य उत्तर सापडतं मित्रांनो. चला पुढे. तुमच्या सर्वांचा येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीनुसार सर्वांचा अभ्यास असा जोरदार असेल अशी आशा करतो, कारण की अभ्यास हा जोरदार असा सध्या असायलाच पाहिजे. सध्याचा जो वेळ आहे तो जाहिराती किती येणार आहेत, कोणत्या येणार आहेत, काय येणार आहेत यापेक्षा सरळ सेवेमध्ये जे मोजके घटक आहेत जे अभ्यासावे लागतात आपल्याला, ते घटक तुम्ही चांगल्या रीतीनं करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की मराठी, इंग्लिश, GSGK आणि मॅथ रिजनिंग. तर हे सब्जेक्ट तुम्ही इन हँड असू द्या. करंट जो विषय आहे तो वर्स्ट विषय आहे, त्यामध्ये तुम्हाला खूप सारं लक्षात ठेवावं लागतं, पण त्याला रोज तुम्ही एखाद दोन तास तरी देऊन मराठी आपले करंटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. करंटचे प्रश्न सहजासहजी टॅकल होत नाहीत, पण त्यामध्ये जर तुम्ही डेली त्याचा 1-2 तास अभ्यास करत असाल करंटचा, तर तिथं तुम्हाला 100% GKला खास करून मार्क पडायला सोपं जातं. पण मराठी, इंग्रजी, मॅथ रिजनिंग हे इन हँडचे विषय आहेत, इथे तुम्हाला मार्क्स घालवायचेच नाही आहेत. आणि इथं जर तुम्ही स्कोअर चांगला पाळला, इथं जर तुम्ही चांगलं त्याचं एकदम बारकाव्याने अभ्यास केला, बारकाव्यानिशी अभ्यास केला, PYQचा आधार घेऊन अभ्यास केला, तर तुम्हाला कुठल्या चॅप्टरला किती वेटेज आहे हे लगेच लक्षात येईल. आणि त्या वेटेजनुसार जर तुम्ही एका एका चॅप्टरला काही वेळ मोजून जर दिला आणि त्याच्यानुसार PYQ सोबत ठेवली, दोन्हीचा दृष्टिकोनातून जर अभ्यास केला तर पोस्ट नक्की तुमच्या हातात असणार आहे मित्रांनो. आणि त्यासाठी आपण आहोत, आपण सर्वजण मेहनत घेणार आहे त्यासाठी. चला पुढचा प्रश्न पाहूया. गणपत बागेतले तण उपटतो आणि रस्त्यात फेकून देतो. मित्रांनो काय, गणपत बागेतले तण उपटतो आणि रस्त्यात फेकून देतो. तर इथं अधोरेखित शब्द, हे काय टायपिंगवाल्याला काय करावं काही समजा ना मला. गणपत बागेतले तण उपटतो आणि रस्त्यात फेकून देतो. आता गणपतला अधोरेखित केलेले इथं, एक मिनिट, अच्छा हां, येस, गणपत. तर फेकून देणारा कोण आहे, क्रिया कोणती आहे मित्रांनो? तुम्हाला कर्ता, कर्म, क्रियापद कसं ओळखायचं हे तुम्हाला मी सांगतोय. तर कर्ता कसा ओळखायचा? पहिली गोष्ट, वाक्यामध्ये आपली नजर जशी गेली तसा आपला कॅमेरा ना पहिले क्रियादर्शक शब्दावर पाहिजे. आपला कॅमेरा जो आहे ना त्याचा फोकस जो आहे ना पहिले क्रियादर्शक शब्दावर पाहिजे. मग वाक्यातला क्रियादर्शक शब्द कुठला आहे? तर वाक्यातला क्रियादर्शक शब्द आहे फेकून देण्याची क्रिया आहे, फेकणे. ओके, फेकणे. मग फेकण्याची क्रिया कोणावर झाली?
तणावर झाली का? तणावर झाली का? तर फेकण्याची क्रिया ही तणावर झाली. हा आपला काय झाला मित्रांनो? आपला हे आपलं कर्म झालं. सॉरी, हे आपलं काय झालं? कर्म. फेकण्याची क्रिया कोणावर झाली? तर तणावर झाली. आता कर्ता कसा ओळखणार? तर फेकून देणारा कोण? तर फेकून देणारा नारा, नारी, नारे, ती मुलगी असू शकते, मुलगा असू शकतो, अनेक जण असू शकतात. कर्ता एक असू शकतो, अनेक असू शकतात. तर मग फेकून देणारा कोण आहे? गणपत. गणपत हा आपला काय झाला? कर्ता झाला. गणपत हा आपला कर्ता आहे. कर्म काय? तण आहे. ठीक आहे. फेकून देण्याची क्रिया ही तण. हॅलो मित्रांनो, थोडा थोडा टेक्निकल एरर आलेला आहे इथं. थोडा लाईट जी आहे ती गेलेली आहे. इथं काही असा ब्लास्ट झाल्यासारखा आवाज आला आणि ती लाईट गेलेली असल्या कारणानं त्याचं काम होईपर्यंत मी हे जे सेशन आहे ना, हे रेकॉर्डेड सेशन यूट्यूबला टाकून देईल. ते सेशन तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या मित्रांनो. येस
ब्लास्ट झालं, ब्लास्ट झालं लगेच.
सर, सर आता एंडच करा, एंडच करा आता.
का बरं? करू काय?
हां, करा करा.